शेगाव तालुक्यातील खानापूर ते शेगाव व संपूर्ण शेवगाव तालुक्यातील महामार्गाचा रस्ता आज अक्षरशः खड्ड्यांचा फोटो झोन बनलाय. या मार्गावरून जाणाऱ्या नागरिकांचा ओरडा, रस्ता नाही, खड्ड्यांची परेड आहे. या दुर्दशेकडे सार्वजनिक बांधकाम उपविभाग शेवगाव यांचं दुर्लक्ष होत असल्यानं ग्रामस्थ संतप्त झालेत. पावसाळ्यानंतर संपूर्ण डांबरांचा मागमूसही नाही. ठिकठिकाणी खोल खड्डे, चिखल आणि साचलेलं पाणी. दररोज शाळा, कॉलेज आणि शेतात जाणाऱ्या नागरिकांना प्रवास करणं म्हणजे धोकादायक मिशन बनलंय. ग्रामस्थांनी या विभागाकडे वारंवार तक्रारी, निवेदन, छायाचित्र सादर केली, तरीसुद्धा रस्त्याच्या दुरुस्तीबाबत कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. अधिकाऱ्यांनी कार्यालयात एसी चालू ठेवून आमचं दुःख विसरलंय, अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे. खड्ड्यातून शिकतोय, रस्ता नव्हे धैर्य. दररोज शाळेत जाताना विद्यार्थ्यांना चिखलात घसरावं लागतं, कपडे मळतात, सायकली उलटतात. प्रशासन आमचं भविष्य नाही, आमचा जीव धोक्यात घालतोय, असं विद्यार्थ्यांनी सांगितलंय. ग्रामस्थांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर रस्त्याचे तात्काळ डांबरीकरण झालं नाही तर सार्वजनिक बांधकाम उपविभाग शेवगाव कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल. खड्ड्यांच्या राज्याला आता आम्ही कंटाळलो आहोत. कृती दाखवा, नाहीतर जनता उतरते रस्तावर, असा आवाज संपूर्ण परिसरात घुमतोय. रस्त्यावरील खड्डे व मेंटेनन्ससाठी दरवर्षी लाखो रुपये फक्त कागदावरच खर्च करण्यात येतात. आता शेवगाव शहरातील व तालुक्यातील रस्त्यांवर ये-जा करताना नागरिकांना कसरत करावी लागत असून सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र झोपा काढत आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया तालुक्यातील नागरिक व्यक्त करत आहेत. मी सार्वजनिक बांधकाम उपविभाग अधिकारी पाठक यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला असता कोणतंच उत्तर देण्यात आलं नाही. Indian Newsr7, Alauddin Shaikh, Shevgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.